नमस्कार, मी निकिता the secret curry या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण जन्माष्टमी विशेष गोविंद लाडू म्हणजेच सुदामा लाडू कसे बनवायचे ते बघणार आहोत. हे लाडू बनवायला अगदी सोपे आहेत, अगदी झटपट तयार होतात आणि चवीला सुद्धा खूप छान लागतात. चला तर मग सुरुवात करूया. बनवण्यासाठी इथे मी गॅसवर एक कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये आपल्याला 1 चमचा तूप टाकून घ्यायचं आहे. तूप छान गरम झाले की यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट्स टाकून घ्यायचे आहे. तर इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स टाकू शकता. इथे मी काजू आणि बदाम यामध्ये टाकून घेतलेले आहे. ड्रायफ्रूट्सचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे ड्रायफ्रूट्स या तुपामध्ये छान भाजून घ्यायचे आहेत. तर आता इथे ड्रायफ्रूट्स छान भाजून झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. यानंतर आता आपल्याला यामध्ये 1 कप पोहे टाकून घ्यायचे आहे. जे आपण नेहमीचे कांदे पोह्यासाठी जे पोहे वापरतो ते पोहे इथे मी घेतलेले आहेत. हे पोहे या तुपामध्ये छान भाजून घ्यायचे आहेत. आता इथे पोहे छान कुरकुरीत झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. यानंतर आता आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. तर येथे मी अर्धा कप शेंगदाणे घेतलेले आहेत. हे छान भाजून घेऊयात. इथे आपल्याला शेंगदाणे छान साल तडकेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता शेंगदाणे छान खमंग भाजून झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. यानंतर आता आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे. तर इथे मी अर्धा कप खोबरं अशा प्रकारे किसून घेतलेलं आहे, ते भाजून घेऊया. त्याचबरोबर आपल्याला यामध्ये 1 कप पांढरे तीळ टाकून घ्यायचे आहे आणि तीळ आणि खोबरं छान भाजून घेऊया. इथे आपल्याला गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची आहे. तर आता इथे तीळ आणि खोबरं छान भाजून झालेलं आहे. आता आपण हे काढून घेऊया. तर अशा प्रकारे इथे मी सर्व साहित्य भाजून घेतलेलं आहे. आता यापैकी आपल्याला भाजून घेतलेले पोहे आणि तीळ आणि खोबरे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहे. तर ते या मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊया. तर आता हे तीळ, खोबरं आणि पोहे मिक्सरमध्ये जाडसर दळून घ्यायचे आहे. याचे आपल्याला जाडसर भरड करायचे आहे. तर तुम्ही येथे बघू शकता अशा प्रकारे आपल्याला हे दळायचं आहे. यानंतर आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये ड्रायफ्रूट्स आणि शेंगदाणे टाकून घ्यायचे आहे आणि याचे सुद्धा जाडसर भरड करून घ्यायचे आहे.
आता शेंगदाणे आणि ड्रायफ्रूट्स दळून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला 0.75 कप गूळ टाकून घ्यायचा आहे आणि हे मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. आणि आता हे मिश्रण अगोदर दळून घेतलेल्या तीळ, खोबरं आणि पोह्यांच्या मिश्रणामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
आपण यामध्ये खोबरं आणि शेंगदाणे वापरले आहे. खोबरं आणि शेंगदाण्याला खूप छान तेल सुटतं, त्यामुळे यामध्ये तूप टाकायची आवश्यकता नाही.
तर आता इथे लाडूचे मिश्रण तयार झालेले आहे. आपण याचे लाडू वळून घेऊया. तर हे लाडू वळायला अगदी सोपे आहे, अगदी झटपट हे लाडू वळले जातात. आता लाडू वळून झाल्यानंतर याला खसखस लावून घ्यायची आहे. तर ही खसखस मी आधीच भाजून घेतलेली होती. तुम्ही याऐवजी ड्रायफ्रूटसुद्धा याला लावू शकता. तर अशाच प्रकारे आता आपल्याला बाकीचे लाडू वळून घ्यायचे आहेत. तर इथे मी सर्व लाडू वळून घेतलेले आहेत. तर अशा प्रकारे इथे आपले कृष्ण जन्माष्टमी स्पेशल गोविंद लाडू म्हणजेच सुदामा लाडू तयार झालेले आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही कमेंटमध्ये नक्की सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच छान छान रेसिपीजसाठी the secret curry या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.